अहो, तुम्ही किती चपात्या खाणार आहे?
हा, चार खातो की चार.
चार? चार चपात्या तुम्ही खात नाही.
मग एक काम कर, तीन खातो, तीन तीन कर आहे ना.
तीन? अहो, मगाशीच तर तुम्ही चार चपाती खाल्ली आहे ना.
आईला होईच की, विसरलोच की. <laughs> मग एक काम कर, दोन कर, दोन.
दोन? लक्षात ठेवा, जर खाल्ली नाही तर जबरदस्तीने तोंडात कुचणार.
ब ब ब ब ब ब ब ब ब एकच कर, एकच कर.
आता एका चपातीसाठी पीठ मळू आहे. बाहेर ना ऑनलाईन ऑर्डर करते, गपगुमान खायचं.
काय नाही, 4 दिवसाची जिंदगी आहे माणसाची.
मग मी तर 6 महिन्याचा रिचार्ज मारले की.
मामी, आता तुम्हाला तुमच्या पोरीला, तुम्हाला आणि मामाला पत्र्याच्या घरात राहायची गरज नाही.
जावाई सुधरले काय की बाय आता आमचे.
कारण मी हे घर जिंकून टाकले.
नाही नाही रे, सुधरायचे जावाई कवा सुधरायचे नाही ते. इकण्यावर डोळा आहे सदा नेहमी.
नाही राहायचंय मला तुमच्या सोबत, वैताग आलाय तुमचा. मी चालले माहेरी.
गबस हा, भांडणाच्या मध्ये मला आनंद होईल अशी गोष्ट केली तर.
म्हणलात किंवा मामी पैसे नाहीत म्हणून, आणि ह्या खताला पैसे आले कुठून? मी 100 रुपये मागितले तर मला दिले नाही.
अहो जावाई, त्या खाता बियाचे आता मला 2-4 महिन्यांनी 50,000 रुपये भेटते ना, आणि तुम्हाला मी बुडीत 100 रुपये कशाला देऊ?
हा, आलो आलो आलो. ए हा बघ, मम्मी आल्या, मी स्टँडवरून घेऊन येतो. येताना पनीर आणतो, जरा पुऱ्या कर. श्रीखंड काय आपल्यात आहेच. हा.
कशाला? रात्रीची डाळ हाय आणि 2 चपात्या पडल्यात, तेच देणार आहे मी. पनीर ते आणतात.
हा मम्मी, तिथंच थांबा, आलो मी, आलो. हा.
मम्मीला तुमच्या एवढ्या आवाजावर नका बोलवाला.
अगं माझी मम्मी नाही, तुझी मम्मी आल्या.
अहो पनीर आणा काय? आणा आणा प्लीज.
नाही नाही नाही, आता हाय तीच डाळ गरम कर आणि चपात्या हाय त्या गरम कर. हा.
नवऱ्याचा सगळा पगार ताब्यात घेऊन त्याचं काय ना ऐकणारे आम्ही बायका 1,500 रुपये घेऊन सरकारचं ऐकणार होय? या या जावाई बसा. उशीर कसा काय झाला?
कस काय झाला म्हणजे? तुम्ही कुठं हुंड्यात मला टू व्हीलर दिली की लवकर येणार आहे मी. मागत होतो टू व्हीलर द्या, टू व्हीलर द्या, कुठं दिली टू व्हीलर तुम्ही?
पाय हलकट जावाई माय.
अहो हे बघा काय लिहिलंय, बायका नवऱ्यापेक्षा जास्त खुश असतात.
होय की, त्यांना कुठं बायको असते?
काय म्हणत होते ते तुम्हाला पाहुणे रावळे? लय वेळ बोलत होता.
नाही नाही, ते म्हणत होते तू तुझ्या बायकोला लय सुखात सांभाळतोस आणि माझी प्रशंसा आणि ती स्तुती करत होते.
कशाची हे पोरीला सुखात सांभाळते, ह्यांनाच आम्ही 3 वर्षे झालं सांभाळतो तिथं.
अगं चपाती वाढ की.
संपली चपाती.
असं कसं संपली?
जसं काल मार्केटमध्ये गेल्यावर साडी घ्या म्हणल्यावर तुमच्या खिशातले पैसे संपले का नाही, तसंच चपाती संपली.
आता कसा चहा बी दे ना तो मामी. मामी, चहात काय साखर नाही का हो टाकली? गोड नाही झाला.
साखरेचा भाव माहिती का तुम्हाला कसा आहे ती?
माहिती की 40 रुपये किलो आहे.
माहिती तर उद्या येताना दोन दोन किलो घेऊन ये येता येता.
नाही नाही, चहा छान झालाय आणि कमी साखरेचाच पाहिजे. शरीरामध्ये जर साखर जास्त झाली का तर मधुमेह होतो. छान आहे चहा, असाच बनवीत जा.
आणायचं म्हणलं आणि सांगितलं की असाच बरा आहे, आधी लय चटकाय. काय हलकट जावाय भेटलाय बाय असला.
सुनी, मला आत्ताच्या आत्ता सोड चिठ्ठी पाहिजे.
काय रे देवा, ह्या माणसाला एक सुद्धा वस्तू सापडत नाही. थांबा, हुडकून आणून देते. एक सुद्धा कामाचा नाही, काय सुद्धा सापडत नाही. सगळं मीच द्यावं हुडकून.
मामी, कवा शिकायला?
आत्ताच आले.
बरोबर, राहा थोडा वेळ राहा आणि मग जा, लगेच जाऊ नका बघा. राहा राहा राहा.
काहीच हलकट जावाई बाई, घंट 5 मिनिटं झालं टेकले नाही तर लगेच जायचं. कुठं म्हणते ते राहा भीन, आमच्या इथं जवळ राहत होते तवा.
माझ्यासमोर जास्त नाटकं करायचं नाही काय. आता मी तर राहीना म्हणजे राहीना, संपला विषय, चालली मी माहेरला.
आज पगार झालाय माझा.
मी या वेळेला 2 साड्या घेणार.